मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरी, ओवा आणि कोथिंबीर बारीक वाटून घेतली. अशा प्रकारे तुम्ही वाटून घ्या. नंतर एक मध्यम आकाराचा कांदा चिरला व थोडीशी कोथिंबीर. 2 चमचे बेसन पीठ घेतलं, त्याच्यात हळद, मीठ आणि पाणी टाकून मिक्स करून घेतले. ते पूर्ण एकजीव होईस तोपर्यंत मिक्स करून घ्यावे. तवा गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे बॅटर टाकावे. त्यानंतर ते हाताने सगळीकडे स्प्रेड करून घ्यावे. स्प्रेड करून झाल्यानंतर ते थोडीसे भाजल्यासारखे दिसत आहे. नंतर वरून तेल सोडावे. तेल सोडल्यानंतर दुसऱ्या साईडनेही तिला पलटी मारून भाजून घ्यावे. खुसखुशीत भाजल्यानंतर काढून घ्यावे. चपातीसाठी पीठ मळलेला एक पेढा घेतलेला आहे. त्याला तेल लावून त्याची 4 पदर घडी घालून घेतलेली आहे. नंतर ती चपाती अशा प्रकारे पूर्ण लाटून झालेली आहे. नंतर तव्यावरती तिला टाकलेली आहे आणि तिला पण अशीच दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यावी. दोन्ही साईडने चपाती पहा छान भाजलेली आहे. त्यानंतर तुम्ही तेल लावून भाजलेली चपाती काढू शकता. अशाच प्रकारे सगळ्या चपात्या झालेल्या आहेत. चला आपण आता एका डिशमध्ये सर्व करूया.
कसं आहे जेवण?
शर्विल आलेला आहे, जेवण करण्यासाठी बसलेला आहे.
खाऊ.